राज्यात थंडीचा कडाका कायम असताना उत्तर भारतात मात्र किमान तापमानात काहीशी घट झाली. राज्यातील अनेक भागात किमान आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा जास्त दिसतंय. तर पुढील काही दिवस राज्यातही थंडीचा कडाका जाणवेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. राज्यात थंडी कायम आहे. काही भागात किमान तापमान सरासरीपेक्षा कमी झालंय. मात्र आजही अनेक भागातील किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त आहे. म्हणजेच या काळात एरवी जाणवत असलेल्या थंडीच्या तुलनेत सध्या गारठा कमी आहे. कमाल तापमानाची स्थिती अशीच आहे. काही भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी तर काही भागात जास्त जाणवत आहे. राज्यात पुढील पाचही दिवस हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थंडीही कायम राहील असा अंदाज आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, वायव्य राजस्थान, पूर्व उत्तर प्रदेश, दक्षिण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि ओडिशाच्या अनेक भागात सरासरी किमान तापमान सहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान असेल असा अंदाज आहे. तसेच या राज्यांमध्ये काही भागात धुक्याची चादरही सकाळच्या वातावरणात दिसून येते. उत्तरेकडून थंड वारं राज्याच्या दिशेनं येत आहे, यामुळं राज्यात थंडी वाढली आहे. हा होता आजचा havamanacha andaj. अशाच ताज्या हवामान अपडेटसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.